तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा आलेला आहे. तर त्याची KYC केल्यानंतर तुमच्या बँक खात्यात कशाप्रकारे पैसे जमा होतील ते 48 तासाच्या आत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मी इथं माझी ID आणि पासवर्ड टाकून इथून लॉग इन करवरती क्लिक करणार आहे. तर लॉग इनवरती जसे तुम्ही क्लिक कराल तर तुम्ही जे आहे त्यामध्ये आतमधलं जे काही पेज आहे ते आपल्यासमोर ओपन होईल. तर आपण जे आहे इथं माझे जे काही ID आणि पासवर्ड टाकून मी इथून लॉग इनवरती क्लिक करणार आहे. तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर मी माझे थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला आधार प्रमाणीकरण यावरती जे आहे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या शेताचे नुकसान झालेलं आहे तर त्याची जे काही VKID आहे ते तुम्हाला तलाट्याकडे मिळून जाईल किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा सर्च करू शकता. तर इथं तुम्हाला VKID टाकून सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर तुमची VKID तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर तुम्ही तलाट्याकडून तुमची VKID घेऊन घ्या. तर इथं तलाठीची जे काही माझ्याकडे लिस्ट आहे तर मी इथून कॉपी करून पेस्ट करणार आहे. जी काही ID माझ्याकडे अवेलेबल आहे तर मी माझी इथं ID paste आणि सर्चवरती क्लिक करणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही अकाउंट नंबर, त्यानंतर सर्व डिटेल्स तुम्हाला इथून चेक करायचं आहे. सर्व डिटेल्स तुमची जर ओके असेल तर तुम्हाला इथं तुम्हाला दाखवेल की तुमच्या जर चुकीचा जर नंबर असेल, तुमचा अकाउंट नंबर जर चुकीचा नसेल तर तुम्हाला नो ग्रीव्हन्स यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर तुम्ही दोन प्रकारे तुमचे जे काही व्हेरिफिकेशन आहे ते इथून KYC ज्या करू शकता. एक म्हणजे आधारच्या थ्रू किंवा एक OTPच्या थ्रू, म्हणजेच तुमच्या बायोमेट्रिकच्या थ्रू तुम्ही एक करू शकता किंवा OTPच्या थ्रू तुम्ही दोन्ही प्रकारे तुमचे जे काही KYC आहे ते करू शकता. तर आपले जे काही संपूर्ण डिटेल्स आहे आपण फिल केलेले आहे ते व्यवस्थित आहे. तुम्ही तुमचा अकाउंट नंबर व्यवस्थितरित्या चेक करून घ्या. जर त्यामध्ये जर काही करेक्शन असेल तर तुम्हाला जर KYC केलं तर तुमच्या बँक खात्यामध्ये त्याची जे काही रक्कम आहे तिथं जमा होणार नाही. तर तुम्हाला संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथं व्यवस्थितरित्या चेक करून घ्या. त्यानंतर eKYC not possible त्यावरती क्लिक करूनसुद्धा तुम्ही तुमची जर KYC होत नसेल तर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहे. व्हॅलिड VID यावरती जे क्लिक करायचं आहे. तर आपले जे काही मंत्रा मशीन आहे तिथं दाखवेल. त्यानंतर आपली जे काही मंत्रा मशीन आहे तिथून सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथून आता ज्या कोणाचं तुम्ही करत आहात त्यांचा फिंगर तुम्हाला इथं घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला तुमचं नाव, शेतकऱ्याचे नाव, त्यानंतर त्याची जे काही रक्कम आहे ते इथं दाखवण्यात येईल. तर मी माझे संपूर्ण इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेले आहे. तर आता मी ज्या कोणाचं करत आहात त्या कस्टमरचं तुम्हाला इथून सर्व डिटेल्स चेक करायची आहे. त्यानंतर आता आपल्याला फिंगर आपण जे आहे बायोमेट्रिकच्या थ्रू घेणार आहोत, तर यावरती तुम्हाला जे क्लिक करायचं आहे. तर इथं पुट your finger म्हणजे आपली जी काही मंत्रा मशीन आहे इथं सुरू झालेली आहे.
त्यानंतर इथं आता मंत्रा मशीनच्या माध्यमातून आपण घेत आहोत. OTPचा प्रॉब्लेम चालू आहे किंवा तुम्ही तुमच्या जर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही OTPच्या थ्रूसुद्धा इथून करू शकता. तर मी तर पुन्हा फिंगर घेत आहे, तर तुम्ही बघू शकता पावती निघालेली आहे. तर हे 48 तासाच्या तुमच्या बँक खात्यामध्ये जे काही रक्कम आहे तिथं जमा होईल. तर अशा प्रकारे तुम्ही KYC करू शकता. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू.